हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आणि मी चालले दादरला, कारण मध्ये मी शॉपिंग केली थोडी, तर मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते मध्ये जे काय शॉपिंग केली ते. आणि जेवढी पण शॉपिंग केली तर सगळं ठीक आहे, पण जीन्स थोडीशी मला चेंज करायची, कारण मला ती जीन्स आवडली नाही घरी आल्यावर, त्याच्यामुळे मग ते चेंज करायचे. तर बघूया आता गेल्यावर दुसरी घेईल जीन्स. तर जीन्स घेतली या बॅगमध्ये. मी आणि ममता आम्ही दोघीजणी चाललो. तर आता बस आली, बसने चाललो, टॅक्सीने नाही, बसने चाललो. तर हे कुठली बस आहे? बहुतेक कुर्ला. अच्छा, दादरचीच बस भेटले. तर चला आम्ही जातो बसमध्ये. ओके, मी यायला आणि बस यायला पहिल्यांदा असं झालं आहे की आम्ही आलो आणि लगेच बस आली. नाही तर असं कधीच होत नाही की आम्ही आलो इथे आणि बस आली म्हणून. आम्हाला म्हणजे दरवेळी आम्हाला 15-20 मिनटं किंवा अर्धा तास बसची वाट बघायलाच लागते, पण आज असं पहिल्यांदा झालं ना, <laughs> आल्याबरोबर बस आली आहे. तर बसलो आम्ही बसमध्ये, आता जातो दादरला. पॅन्ट चेंज करायची फक्त, बोलते फक्त असं मी पॅन्ट चेंज करायची. तिथे गेल्यावर काय घेईल काय नाही सांगू शकत नाही, कारण भरोसा नाही आहे. ऊन एवढं लागतंय आणि ते पण असं म्हणजे एकदम डोळ्यावरतीच, असं बघायला जात नाही समोर, ऊन लागलं. बघितलं, एकदम डोळ्यावर येत आहे. हिच्या नाही लागत, हे साईडला बसले ना, मीच बोलली मला इथं बसू दे स्वतः. आधीच बसले होते आणि मला त्याचा त्रास होतो. हा लग रहा है मुझे ज्यादा लग रहा है.
लग रहा है मुझे,
तर आम्ही दादरमध्ये आलो, तर आता थोडं पुढे गेल्याच्या नंतर बसमधून उतरू, मग फटाफट पॅन्ट वगैरे चेंज करून मग लगेच निघायचं, कारण दुसरं काही काम नाही आहे त्याच्यामुळे.
अरे लड़का यार
तर आम्ही बसमधून उतरलो दादरमध्ये आणि हे बघा, हे दादरमध्ये आलो आम्ही आता. काही पहिलं तर कवर घ्यायचं मोबाईलचं, बोलले ना मोबाईल पूर्ण फॉर्मॅट मारला, त्याच्यामुळे ते कवर दुकानातच राहिलं. मग त्याच्याकडून काय परत मी आणलंच नाही नंतर कवर वगैरे. तर म्हटलं आता नवीन घेते, तसं हे दादरला जायचंच आहे म्हणून मग मी घेतलं ना त्या दिवशी त्याच्याकडून दुकानातलं. हे ममता आणि मी, <laughs> आम्हाला काही कामच नाही आहे. कवर घ्यायला थांबलो इथे, पण जसं पाहिजे तसं नाही, त्याच्यामुळे तो तिकडून आणायला गेलाय. तर बघू, हे बघितलं होतं पण हे मला एकदम ते लहान बाळासारखं वाटलं, छोट्या मुलांसारखं वाटायला, त्याच्यामुळे हे कॅन्सल, नाही घ्यायचं. <laughs> कोणचं ये पडेच.
कलर भी नहीं है, एक ही कलर है उसके पास, ब्लैक. हाँ, देखते कलर लेके आता है क्या. कलर पण नाही. आणि हे एकदम म्हणजे वाटतंय तसं छान, पण ते छोट्या बाळासारखं वाटतंय एकदम, विचित्रच काहीतरी. दुसरे पण नाही.
कलर है मैडम.
कोणचा? ते कवर आवडलं नाही, त्याच्यामुळे काही घेतलं नाही. बघू दुसरीकडे चांगलं भेटलं तर. ते एकदम डिझाईन लहान बाळासारखं वाटतं, त्याच्यामुळे मी नाही घेतलं. पुढे बघूया. मी हा ढोकळा माझ्यासाठी घेतलाय आणि समोसा हिने हिच्यासाठी घेतलाय. तर मी ढोकळा घेते आणि खाते. पैसा, ढोकळ्यासोबत पैसा पण आला. या ढोकळा खायला. इधर आओ ना, ये साईड. इथे एवढी गर्दी असते ना, विचारूच नका.
हॅलो.
साईडला येऊन आम्ही खातोय, कारण तिकडे खूप गर्दी आहे आणि मचमच मचमच. बघा, जीन्स चेंज करायचे तिथे. तर हे बोलते, आठवणीत आहे का कुठून घेतलं? तर म्हटलं हां हां, आहे आहे, इथेच आहे. बघूया. भेटलं फायनली.
थोडे पुढे.
ओ मॅडम, इथे इधर तो लिया. हा, इथंच घेतलंय. आठव बाई, <laughs> नहीं तो भैया, पैंट चेंज करना था. किधर का ये?
हाँ, बोलो ना, कौन सा पैंट है?
तो इसी में थोड़ा देखो, ये जो पहनी है ना मैं, ऐसे भी है थोड़ा, लेकिन
उसमें से कसा का जरा
तो ऐसे कार्गो में दे दो. ये वाला दे दो, ये वाला दे दो. भैया, ये आएगा ना लेकिन पक्का? थर्ड, लेकिन बड़ा हुआ था बीच में लेके गए. हाँ, कमर माप लो. बडाई तो आहे. तर ही पॅन्ट घेते आणि अगोदर घेऊन गेलेली होती ती मी ही पॅन्ट होती ही. ह्याचा कपडा खूप छान आहे आणि हा.
विजय देख, विजया, छोटा पड़ेगा तुझे मुझे लगता है. 34 बराबर था ना एकदम? क्या लगता है, आ जाएगा?
हाँ, मालूम यार, फिर से रिटर्न करने आना पड़ेगा फिर. वो नीचे वाला ले क्या फिर?
मैडम, 2 मिनट आप देखो, पुलिस का गाड़ी आ रहा है, मैं साइड.
हाँ, हेच घ्यायचं का मग हाच घ्यायचा?
ये देखो, इतना है इसका साइज है. देखो, मैं तुमको साइज बताती हूँ.
छोटा नहीं आ रहा है.
बाप रे, पुलिस का गाड़ी आ रहा है, ऐसे छोड़ के.
आता मी चाललो घरी आणि बसची वाट बघतोय. बस पण आलेली आहे 59. तर ही नाही, ही नाही आहे. आम्हाला ज्या बसमध्ये जायचं ते ही नाही, ही 351 आहे. तर दुसरी बस आहे पलीकडे, याच्या पलीकडे उभी आहे ती. तर खूप मोठी लाईन आहे, तर आम्हाला जागा भेटते की नाही ते बघूया. पहिली गोष्ट तर उभं राहून जायचं असेल तर नाही होणार बाबा. ही आहे ही, हां जाऊया उभं राहून बोलते. <laughs> मागच्या वेळी आता उभं राहून गेलो आम्ही, माहिती आहे, इथून वडाळ्यापर्यंत. ही जी आहे ना 59 आलेली, तर ती म्हणजे जाते आयमॅक्सला बस, तर त्या बसने जातो. पहिलं बसने कधी यायची नाही जायची नाही, हिच्यामुळे बसने येते जाते. हिने सवय लावली बसने यायची जायची नाही. तर मला माहीत पण नव्हतं की कोणती बस कुठे जाते, कोणती बस कुठे जाते. बरोबर आहे ना?
पैसा बचाना सिखाया मैंने.
पैसा बचाना सिखाया, बराबर आहे. खरंच माहीत नव्हतं कुठली बस कुठे जाते. अजून पाठी खूप लाईन आहे बघा, खूप मोठी लाईन आहे. नशीब आम्ही लवकर आलो आणि थोडंसं पुढे तरी आहोत, नाही तर अजून पाठी जावं लागलं असतं. मग ही बस सोडून दुसऱ्या बसमध्ये आम्हाला बसायला भेटलं असतं. पण ठीक आहे, त्या बसमध्ये भेटेल जागा. लाईन पुढे पण खूप आहे बघा, खूप मोठी लाईन आहे. तर आलोच आम्ही घरी. घरी म्हणजे अजून घरी पोहोचलो नाही, बसमधून उतरलो. तर बघा पाठी बस आहे. बसमधून उतरलो आणि निघालो आता. त्यांनी घरी आहेत, तर चहा वगैरे काही करून द्यायला लागेल. फोन येतो त्यांचा, कुठपर्यंत आलीस, कुठपर्यंत आलीस. म्हटलं आली आता, खाली आहे. अंधार आहे, अंधार इकडे पूर्ण. दादरवरून आलो तर झालं झालं बराच वेळ झाला दादरवरून आलो. त्याच्यानंतर मग काम वगैरे होतं थोडंसं, स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर स्वयंपाक वगैरे चालू आहे किचनमध्ये. आणि स्वयंपाकामध्ये आज बनवली मी कारल्याची भाजी, भात, वरण आहे सकाळी बनवलेलं, आणि चपाती आहे. बऱ्याच दिवसांनी किचनचं दाखवते तुम्हाला. तर किचनमध्ये एवढा सगळा पसार आहे, कारण आता स्वयंपाक बनवायला चालू आहे, त्याच्यामुळे डाळ इकडे गरम करते, वरण इकडे भात ठेवलं आहे, कुकरला लावलं, म्हटलं पटकन होईल. आणि इकडे कारल्याची भाजी, तर याच्यामध्ये मसाला टाकायचा राहिला अजून, म्हणजे लाल चटणी वगैरे टाकायची बाकी आहे. मीठ टाकलं आहे फक्त. त्या अगोदर त्याला चांगलं असं परतून घेतलं, म्हणजे ते काय बोलतात त्याला, कडू जे असतं, कडूपणा तो निघून जाण्यासाठी. तर हे वरण का काहीतरी आहे, वरणच आहे. तर हे सपनाने दिले, हे आत्ताच आणले. तर मग आता हे झाकून वगैरे ठेवते. इथला पसारा वगैरे आवरायचा आहे, भांडे उघडे सगळे पडलेले ते घासायचे, सगळं चालू आहे. आणि तन्मय आणि आरोही बघा हे पिशवी घेतात, पिशवीसोबत खेळतात. मग अशी असंच झालं आणि पंख्याला पिशवी लागली.
तर हे बघा, कारल्याची भाजी जी आहे ते झाली आहे. अशी बनवली मी आणि प्रत्येक वेळी अशीच बनवते. आता तुम्ही कशी बनवता माहीत नाही, पण मी अशीच बनवते. तर आता झालं सगळं काम, जेवण वगैरे जे म्हणजे झालं, खाऊन वगैरे झालं आणि हे आले. त्याच्यानंतर मग ह्यांना पण जेवायला वगैरे दिलं. आणि आता 12 वाजून म्हणजे 12 वाजल्यापासून महाशिवरात्री चालू होते, शिवरात्री. तर उद्या तर उपवासच असणार. उद्या सकाळी उठून काय स्वयंपाकाचं म्हणजे टेन्शन नाही स्वयंपाक करायचं वगैरे काय म्हणून, कारण रताळे आणलेले आहेत, ते रताळे उकडायचे आहेत आणि त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी आणि थोडीशी भगर वगैरे करेल, एवढं करेल. आणि मुलांच्या पण शाळेचं टेन्शन नाही, कारण उद्या तिघांना पण सुट्टी आहे. तसं पण तन्मयला आणि तनिष्काला 1 तारखेपर्यंत सुट्टी आहे आणि 1 तारखेला म्हणजे 1 तारखेलाच तनिष्काचा पहिला पेपर आहे, तिची एक्झाम चालू होते आता. 1 तारखेपासून 19 तारखेपर्यंत तिची एक्झाम आहे. त्याच्यानंतर मग तिला सुट्टी नाही, तरी पण नंतर मग 8वीचा अभ्यासक्रम वगैरे चालू होणार आहे. त्याच्यानंतर मग मेमध्ये डायरेक्ट तिला सुट्टी आहे आणि ह्या मेमध्ये बघूया. तर तनिष्काला नाही, आरोहीला, मला वाटतं आरोहीला पण आता 2-3 दिवसात सुट्ट्या लागतील, कारण त्यांची तन्मयची आणि आरोहीची जे टीचर आहेत ना, म्हणजे त्यांच्या स्कूलमध्ये, तर टीचर ट्रेनिंगसाठी जातात. तर मग कधी ह्या कधी ह्या कधी ह्या असे टीचर जातात. मग कधी पहिलीला सुट्टी दिली, कधी दुसरीला सुट्टी देतात, कधी तिसरीला सुट्टी देतात. त्याच्यामुळे ते चालू आहे. आणि पिकनिकचं वगैरे तर बघूया कधी जातील नाही जातील, पैसे तर भरलेत दोघांचे पण. हे बघा किचनमध्ये झाले सगळं, भांडे खूप पसार होता मग अशी किचनवर, कारण असं झालं होतं की भांडे पण होते सगळे भरपूर इकडे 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 असे ठेवलेले, बॉटल पण किचनवरच होते आणि मला फक्त भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे मी काय उचललं नव्हतं. भाजी बनवली आणि भात बनवला, एवढंच बनवलेलं. तर हे सगळं पुसून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर भांडे बघू शकता एवढे सगळे आहेत, 2-2 कढई <laughs> आज भांड्यामध्ये होत्या, त्याच्यात भाजी बनवलेली. आणि ह्या कढईमध्ये मी काय बोलतात त्याला, बडीशोप आणि जिरं हे ते असं भाजून ठेवलेलं खाण्यासाठी. तर या बॉटल धुवून घेतल्या आणि एवढी सगळी मोठी बॉटल आहे स्प्राईटची, ते एका दिवसात मुलांनी संपवलेली आहे. तर हे पाणी ठेवलं भरायला हंडा. तर एवढं सगळं काम झालेलं आहे. आणि आता आता काय, आता फक्त झोपायचं आहे. तर चला, हे सगळं असं झालेलं म्हणून ते 10 नंबरची ट्युशन तनिष्काची बंद केली, आरोहीची पण बंद केली आणि तन्मय तर पहिल्यापासून इथेच जात होता जिथं तो जातोय. तर चला, आजचा हा ब्लॉग असा झाला. दादरला गेली, दादरला थोडी शॉपिंग केली. तर ती जे काय घेतलं मी ते तुम्हाला उद्या दाखवते, कारण याच्या अगोदर जे कपडे आणले होते ते अल्टरला टाकले म्हणजे फिटिंग करायला वगैरे. तर ते कपडे वगैरे उद्याच घेऊन येते. झालेत, मीच गेली नाही आणायला, कारण मला कंटाळा येतो कधी कधी असं म्हणजे जायचं वगैरे, तर म्हणून मी गेली ना. 2 दिवस झाले तिनं फोन केलेला, झालेत कपडे म्हणून, पण मीच गेली नाही, कंटाळा आला म्हणून. तर तो उद्या जाते कपडे आणते आणि तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं ते.
कॉडसेट घेतलेत दोन, ते खूप मला आवडले त्याच्यामुळे घेतलेत. पण मला एक मी माझ्या मनाचं घेतला आणि एक माझ्या मैत्रिणीच्या मनाचं घेतला. म्हणजे दोन्ही आवडले मला, पण थोडासा एक जो असा एक आहे ना, तर तो थोडासा वाटतो मला की नो, म्हणजे उगीच घेतला असं. पण तरी पण तुम्हाला मी उद्या दाखवते, उद्याच्या ब्लॉगमध्ये ते कपडे कॉडसेट कसे आहेत ते. चला, हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night. Okay, bye.